उत्तर प्रदेशातील मेरठमध्ये मुस्कानने प्रियकरासोबत राहण्यासाठी तिच्या पतीची निर्घृणपणे हत्या केली होती. या घटनेचं संपूर्ण देश हादरून गेला होता. त्यानंतर आता तेलंगणामध्ये वर्गमित्र आणि प्रियकरासोबत राहण्यासाठी एका महिलेनं तिच्या तीन मुलाची हत्या केल्याचा हादरणारा प्रकार समोर आला आहे. तेलंगणातील रंगारेड्डीमध्ये महिलेने तिच्या प्रियकरासोबत राहण्यासाठी सगळ्या कुटुंबाला संपवण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर महिलेने स्वतःच्या हाताने तीन मुलांची निर्घृणपणे हत्या केली आणि या प्रकरणी पोलिसांनी 30 वर्षीय रंजिता आणि तिचा प्रियकर शिवकुमार यांना अटक केली आहे. तेलंगणातील रंगारेड्डी येथील अमीनपूरमध्ये रंजितने तिच्या तीन मुलांना विष देऊन मारल्याचा आरोप होता. रंजिता तिच्या प्रियकरासोबत नवीन आयुष्य सुरू करणार होती. यासाठी तिने हा टोकाचा निर्णय घेतला आणि सुरुवातीला रंजिताने जेवणातून विष देऊन मुलांना मारण्याचा आरोप होता आणि रंजिताच्या पतीला संपवण्याचाही डाव होता. मात्र त्याचे जेवण न केल्याने तो वाचला असेही म्हटलं जात होतं. मात्र तपासादरम्यान रंजिताने स्वतःच्या मुलाचा गळा दाबल्याची कबुली दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी शिवकुमार आणि रंजिता काही दिवसापूर्वी शाळेचा गेट टुगेदरच्या कार्यक्रमासाठी भेटले होते. रंजिता आणि चेन्नईच्या त्यांचे लग्न 2013मध्ये झाले होते. त्यावेळी रंजिता 30 वर्षाची आणि चेन्नैया हा 50 वर्षाचे होते. वयाच्या अंतरामुळेच त्यांच्या नात्यात कटुता होती आणि वारंवार वाद होत होते. 6 महिन्यापूर्वी रंजिता आणि तिच्या शाळेचा गेट टुगेदरला गेली होती. तिथे शिवकुमारला अनेक वर्षांनी भेटली आणि तिच्या जुन्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या आणि त्याचे प्रेम पुन्हा जिवंत झाले. दोघांमध्ये नाते इतके घट्ट झाले की त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. नवीन जीवन सुरू करण्यासाठी रंजिताने तिच्या मुलांनाही मार्गावरून हटवले आणि शिवाने सोबत राहण्यासाठी रंजिताला तुला मुलापासून वेगळे व्हावे लागेल तरच तुझ्याशी लग्न करेल असे सांगितले होते. हे ऐकल्यानंतर रंजिताने तिच्या मुलांना आणि पतीला मारण्याचा कट रचण्यास सुरुवात केली. रंजिताने तिच्या मुलाला टावेलने गळा दाबून मारले. पाण्याच्या टँकर चालक म्हणून काम करणारा चेन्नैया उशिरा घरी परतला तेव्हा रंजिताने त्याला सांगितले की पोटात खूप दुखत आहे. दही भात खाल्ल्यामुळे माझी आणि मुलाची तब्येत बिघडली असेही तिने सांगितले. त्यानंतर चेन्नैया आजूबाजूच्या लोकांनी मुलासह रंजिताला रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांना संशय आल्याने त्यांनी पोलिसांना या प्रकरणाची माहिती दिली. पोलिसांनी रंजिताकडे कसून चौकशी केली असता संपूर्ण प्रकरण उघडकीस आले आणि रंजिताने कबूल केले की तिनेच तिच्या तीन मुलांना गळा दाबून खून केला होता. तीन मुलांपैकी एक 12 वर्षाचा तर दुसरा 10 वर्षाचा आणि तिसरा 8 वर्षाचा होता. यानंतर पोलिसांनी शिवकुमार आणि रंजिताला अटक केली आहे.